संगमाप्पा बाबाप्पा स्वामी दिग्रस बुजुर्ग.
आईचं नाव सांगा.
लिंगाबाई लिंगाबाई बाबाप्पा
तुमचं नाव सांगा.
महानंदा संगमप्पा स्वामी, लिंगाबाईची सून.
हं. सुन.
हं. महाराजांनी ते एकदा आमच्या सासूबाईला काय केले की सासूबाई सासूबाई आमचे लिंगा हे आपले त्यांचं नाव झालं
कोण कोणते महाराज?
निवृत्ती महाराज.
निवृत्ती महाराज.
हं.
निवृत्ती महाराजाला आमच्या सासऱ्याला थोडं तब्येत चांगली राहत नव्हती, लेकरं बाळ खाण्याला खूप होते. त्यांच्यामुळं मग त्यांनी काय म्हणले की त्यांनी गुंटूरला त्यांना भेटले, सांगितले की महाराज मला तुमच्यापाशी प्रत्येक लोकाला भाजी देऊ लागले महाराज, प्रत्येक लोकांना.
नाही नाही, एक मिनिट. तुम्ही आंघोळीच सांगतो मला एक आधी.
आंघोळीचं ह्याच्यामध्येच येते नंतर आंघोळीचं.
बरं ठीक आहे. हां.
हां, मग भाजी देऊ लागल्यानं मग आमच्या सासूबाईनं काय म्हटलं, आमची सासूबाईच आम्हाला सांगत होते हे. सासूबाई म्हणल्या की महाराज मला बी भाजी द्या, तर तुला भाजी दे ना असं म्हणले महाराजांनी. मग मा माझ्या सासूबाईंनी ते काय केलं, भाजी हिसकाटून घेतली त्यांच्यापासून. घेतली तर त्या महाराजांनी सांगितले की भाजीचे बाराने आणि त्यांचीच दस्ती घेतल्यामुळं दस्तीचे चाराने सगळे मिळून दस्तीचे चाराने असं सगळे मिळून त्यांनी सव्वा रुपये की अडीच रुपये असं काहीतरी केलं. केलं तर मग माझ्या सासऱ्यानं घरी आल्यावर सांगितलं की माझ्या सासूने की मी भाजी महाराजापासून हिसकाटून घेतली. हं घेतली तर ते महाराजांनी म्हणले की आमच्या सासऱ्याने म्हणले की तू त्या सत्पुरुषाची भाजी कशाला घेतलीस, आता आपल्याला काही त्यांनी चांगलं करणार, आपण आता रात्रीतून आपल्याला मारून टाकते. तर मग महाराजांनी म्हणले की तुमच्याकडं अडीच रुपये झाले, तुमच्याकडं अडीच रुपये झाले. मग माझ्या सासूने सकाळी सकाळपासून गाव हिरीपाशी अडीच रुपये घेऊन उभं राहिले दिवसभर. मग पाच वाजता महाराजांनी महाराज काही असेच पैसे दाखवायचे, महाराजाला हात जोडायचे, पैसे दाखवायचे, महाराजाला हात जोडायचे. तर नंतर मग ते महाराज काय केले, तसंच जाऊ लागले. जाऊ लागल्यानं मग महाराज गाडीत बसून जाऊ लागल्यानं महाराजाला माझ्या सासून म्हणलं की महाराज तुमचे तुमचे अडीच रुपये घ्या, माझा नवरा मला घरी येऊ देत नाही. तर मग त्यांनी सांगितलं की मला तुमचे अडीच रुपये मिळाले, कोणी दिले? महादेवाने दिले. तर मग त्यांनी सांगितलं की मग त्यांनी सांगितलं की महादेवाने दिले तुम्हाला अडीच रुपये आणि ते भाजी तुम्ही काय करा, तुम्ही भाजीचं पाणी तुडवण्यामध्ये टाकू नका आणि तुमच्या घरावरचं विघ्न तुमच्या समोरच्या दरवाजावर जाते असं म्हणले महाराजांनी. असं म्हणले. मग म्हणजे सासून तसंच केले. आमच्या सासऱ्याची प्रकृती थोडी सुधारली, ते भाजी ते खाल्ल्यानं सुधारली. मग एका दिवशी म्हणले मग माझं मडं धुतीस का?
आमच्या सासूला. तर सासूबाईनं म्हणली हो. तर मग माझ्या सासूने गाडीभर असं पराठ्या गोळ्या केली शेतातल्या लोकांच्या. मग नंतर ते तेवढ्या मग पराठ्या लावून तेवढं पाणी तापिलं तर येशीला वगळ गेला मग ते महाराजाला आंघोळ घातलेला. मग दोन घागरी पाणी राहिलं होतं. मग आणखीन महाराज मागतात काही म्हणून शेजारच्या बाईपासून थोड्याशा तुराट्या आणल्या. नको नको ते तुराट्या ते तिथंच नेऊन टाक, तिथंच लुगडं फिगडं सगळं झाडून ये असं म्हणले महाराज. मग चार बाया आल्या शेजारच्या आंघोळ घालायला महाराजाला. तर महाराजांनी मग ते लंगोटी तिथं टाकली आणि घरामध्ये पळत गेले, घाला मला आंघोळ, घाला मला आंघोळ. मग माझ्या सासूनं तेवढ्या मग ते दोन घागरीमध्ये ते लंगोटी धुवून टाकली आणि मला आता झोप आली म्हणल्यानं महाराजाला बाज घालून दिली. बाज घालून दिल्यानं मग मग माझ्या आता लेकरं दिवसभर उपवासी लहान लहान, माझ्या सासूनं उडदाची डाळ आणि भाकरी केली. भाकरी केल्या तर मग ते उडदाची डाळ आणि भाकरी केल्या तर मग महाराज आमचे सासरे जेवू लागले. तर माझ्या सा माझ्या सासूनं म्हणली महाराजाला उठवा तुम्ही. तर महाराज हां त्यांना सांगू द्या, तुम्ही सांगा.
महाराजाला उठवा म्हणले. तर वडिलांना काय म्हणले की असे सत्पुरुषाला असं झोपेतून उठू नये, झोप त्यांची कडू होते, ते आपल्याला काहीतरी म्हणतील, नको राहू दे आपला आपण जेवतो असं म्हणले. मग उठील नाहीत काय नाहीत. मग तसं झोपू दिले. नंतर थोड्या वेळानं मला झोपायचं इथं नाही म्हणले, मला बाहेर झोपायचं म्हणले. मग उठले आणि दरवाजाच्या बाहेर फळीवर गेले. तिथं बाज घालून दिली. तिथं बाबूराव पाटील होते. बाबूराव पाटील म्हणजे महाराज आले इथं झोपायला. हो आलो म्हणले, मला तिथं झोप नाही गेली म्हणले, मी आलो म्हणले. मग आमची माईला राहावट नाही गेलं, मग जीव तिचा तळतळ करू लागला की महाराज उपाशी गेले, महाराज उपाशी गेले. मग काय केले महाराज, महाराज मग मी जाऊन विचारतो म्हणले. गेले महाराजापाशी, बाज बाजापाशी बसले बसले महाराजाला विचारलं, महाराज तुम्ही मग काय झालं? थोड्या वेळानं महाराज काय बोलले नाही बोलले नाही तर मग आई थोडी घरी वापस आली. वापस आली आणि बसली थोडंसं लहान तोंड करून. मग घरामधून एक काळं कुत्रं बाहेर निघालं दोन भाकरी घेऊन दुरडीला. मग माय आणखी पुन्हा थोडं थोडं कळत होतं मला. आमचे महाराज आले, मला आंघोळ करायचं म्हणले. मग माई म्हणले हो करा म्हणले, पाणी तापा म्हणले. मग अंगणामध्ये दगडाची चूल केली आणि त्याच्यावर भांडं ठेवलं. आमच्या बहिणीने, सोदरा का बहिणीनं याच्यातून काळातून पाणी शेंदून आणायचं, भांड्यात टाकायचं आणि म्हणायचं, महाराज म्हणायचे पाणी उकळलं की नाही बघा, उकळलं की नाही बघा, उकळलं की नाही बघा. पाणी उकळतं, उकळ आलं की मग आता मला आंघोळ घाला म्हणायचं. मग पाटावर बसले महाराज, इतकी एवढं गरम गरम पाणी ते कसं गेलं, अंगाची सालपट निघाली असं आमचे माय म्हणत होते. तरी नाही, तू टाक की तुला काय करायचं आहे म्हणायचं. मग ते ते चिमटा, लाकडाचा चिमटा करायचा, चिमट्यानं तांब्याला बांधायचं आणि ते पाणी भांड्यातलं घ्यायचं आणि महाराजाच्या अंगावर टाकायचं. असं अंगावर टाक महाराज म्हणजे तुला काय दम आला काय म्हणजे, नाही दम आला काय, दुसऱ्या बाईला बोलू काय म्हणे, तर कोणी बाईला बिला बोलवायचं गरज नाही, तुझं तुझं घाल म्हणजे. आंघोळ घाल घातले. राज स सकाळी नऊ साडेनऊपासून जे बसले ते पार चार पाच वाजेपर्यंत आंघोळीला बसले. त्यावेळेस विचारायला लागले की पाणी पाणी आहे की संपलं म्हणा, पाणी आहे की महाराज आळात पाणी भरपूर आहे. मग ते जाळण होतं, ते जाळण तेवढं संपलं, संपलं तर संपलं म्हणजे जाऊ दे. तुम्ही आंघोळीचं पाणी मारुतीच्या पाठीमागं गेले की नाही बघून या म्हणजे आधी. मग आमची माय मला वाटलं आधी पाणी कुठवर गेलं बघून ये. मी म्हणलं गेलं मारुतीच्या पाराच्या पण जवळजवळ गेलं म्हणलं. ते पाणी गेलं म्हणलं की हां बस झालं म्हणजे मला आता आंघोळ पुरी म्हणले. मग आंघोळ पुरी म्हणले की आंघोळ बंद बंद झाली. मग ते महाराज ते तसेच ते अंगावरचे कपडे तिथेच काढून ठेवले आणि दोन एक हात इकडं मागे एक हात पुढे धरून वस्त्रीवर गेले. आमच्या मायनं ते लंगोट बिंगोट ते काय चादर काय होती ते धुतली आणि ते महाराजाला दिले आणि महाराज ते नेसून मग बसले तिथेच.
ठीक आहे.
म्हणून काहीतरी म्हणून थोडंसं
नाही म्हणजे तुमचे कधी अडचण तुम्हाला निर्माण झाली नाही?
आम्हाला कधी अडचण निर्माण झाली नाही आणि आधी पुढे होणार नाही.
हं. हं. अडचण आली तरी?
आली तरी निभावून जाते, जर नाव घेतलं की निभावून जाते अडचण.
कोणाचं?
निवृत्ती महाराज.
निवृत्ती महाराजांचं.
हां, सकाळी दररोज मी स्नान केलं म्हणजे लिंगाची पूजा केली की निवृत्ती महाराजाला एक फुल वाहतो, बाबा माझा दिवस चांगला जाऊ दे म्हणतो, ते चांगला दिवस चांगलाच जाते.
हं.
आता.